विनोद ढोरे यांचा मोठा निर्णय, सरांडी बुजुर्ग रस्त्यासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू. सत्तर वर्षाचा विकास फक्त भाषणात, जनता दलदलीत, नेता मैदानात. गोरगरिबांचा रस्ता दलदलीत राहील तर नेत्यांचा डंका कशाला, अशा शब्दात ग्रामस्थांचा संताप उसळलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते हेटी मार्गाकडे जाणारा रस्ता तब्बल सत्तर वर्षापासून मृतावस्थेत आहे. दरवर्षी पावसाळ्यात हा रस्ता तलावात बदलतो. शाळकरी मुलांना खांद्यावर बसवून न्यायची वेळ येते, तर आजारी रुग्णांना पाण्यातून ओढत आणावं लागतं. गावात विकास नाही, फक्त वचनं. भंडारा जिल्हा आणि लाखांदूर तालुक्यात पूर नियंत्रणासाठी कोटींचा खर्च झाला. नदी नाल्यांवर पूल झाले, पण सरांडी बुजुर्गाच्या रस्त्याचा प्रश्न अद्याप तसाच. ग्रामपंचायत पासून आमदार खासदारांपर्यंत सगळे गप्प, जनता मात्र दलदलीत अडकलेली. विनोद ढोरे मैदानात उतरले. गावकऱ्यांच्या या हाल अपेष्टांवर आवाज उठवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी गावाच्या न्यायासाठी मोठं पाऊल उचललंय. अठ्ठावीस ऑगस्ट पासून त्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं. शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनता आणि शाळकरी मुलांच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला. सरांडी बुजुर्गचा रस्ता पूर्ण होईपर्यंत उपोषण सोडणार नाही, असा ठाम इशारा विनोद ढोरे यांनी दिलाय. या आंदोलनाला गावकऱ्यांसह विविध संघटनांचा पाठिंबा मिळतोय. गावकऱ्यांचा इशारा, रस्ता झाला नाही तर गावकरी आंदोलनाचा पूर आणतील आणि कोणत्या नेत्याचं बोट तरंगते ते दाखवतील.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे आहे. लाखांदूर तालुक्यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख मी कार्य करत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीचा. सरांडी बुद्रुक, मौजा सरांडी बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक तर हेटी ह्या रोडकडे जाणून बुजून सरकारनं किंवा लोकप्रतिनिधीनं दुर्लक्ष केलेलं आहे. हजारो लोकांना, शेतकरी शेतमजूर लोकांना त्या रस्त्यानं जाणं येणं करावं लागते. शाळकरी मुलांना सुद्धा जाण्या येण्याचा फार मोठा त्रास होत आहे. दिनांक बारा ऑगस्टला सरकारच्या निदर्शनास आणून दिलो. त्यानंतर एकोणीस तारखेला पत्र देण्यात आला की तुम्ही तात्काळ ह्या पाण्याचा नियोजन करा, परंतु लोकप्रतिनिधी अथवा महाराष्ट्र सरकारनं कसल्याही प्रकारचा नियोजन केला नसल्यामुळे आज दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजारला दोन हजार पंचवीसला बेमुदत आमरण उपोषणाला संपूर्ण गाव गावकऱ्यांच्या पाठिंब्यासहित आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत उके, भंडारा, लाखांदूर.